Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर भवानी मातेच्या यात्रेत बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. दिग्गज मान्यवरांची यात्रेला हजेरी. सातपूर गावातील अतिप्राचीन भवानी मातेचा वार्षिक यात्रोत्सव गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मोठ्या उत्साहात पार पडला. या यात्रेत वर्षानुवर्ष चालत आलेली बारा गाड्या ओढण्याची परंपरा नव्या पिढीने अबाधित ठेवली असून यावर्षीही मोठ्या थाटामाटात हा सोहळा पार पडला. यात्रोत्सव पाहण्यासाठी हजारो भाविकांची मोठी गर्दी केली होती. तर धार्मिक वातावरणात भक्तिरस भरलेला हा सोहळा मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. यात्रेच्या निमित्ताने सातपूर गावात मोठी रोषणाई करण्यात आली. कार्यक्रमामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. विशेषतः बारा गाड्या ओढण्याच्या अनोखा परंपरेत तरुण वर्गाने उत्स्फूर्त सहभाग घेतला. गावातील महिलांनीही पारंपरिक वेशभूषेत वेशभूषेत यात्रेच्या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने भाग घेतला. या यात्रेला अनेक दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावली. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, रिपब्लिकन पक्षाचे नेते प्रकाश लोंढे, माजी खासदार हेमंत गोडसे तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती सहभागी झाले. यात्रेच्या यशस्वी आयोजनाबद्दल यात्रा कमिटीने सर्व भाविकांचे आणि मान्यवरांचे आभार मानले. सातपूर ग्रामस्थ व भाविकांनी या यात्रेला भरभरून प्रतिसाद दिला. संपूर्ण कार्यक्रम सुरळीत पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला. यात्रा सोहळ्याचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल यात्रा कमिटीचे आणि ग्रामस्थांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या यात्रा उत्सवाचा महाराष्ट्र क्रांती न्यूजने घेतलेला आढावा बघा सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं मराठी नववर्षाला आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने सुरुवात झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर नाशिक शहरातील सातपूर गावात एक परंपरेनुसार चालत आलेली यात्रा म्हणजे भवानी मातेची यात्रा आणि त्या भवानी मातेचा यात्रा उत्सव आज दिनांक तीस मार्च रोजी या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं संध्याकाळचे सहा साडेसहा वाजता आहेत आणि या ठिकाणी आता गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आपण जर बघितलं तर भवानी मातेचा यात्रा उत्सव या ठिकाणी पिढीनपिढ्या चालत आलेला आहे. प्राचीन परंपरा या ठिकाणी मानली जाते आणि आपण जर बघितलं तर या भवानी मातेच्या यात्रोत्सवामध्ये या बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे आणि ही भव्य परंपरा आजही नवीन पिढीने अबाधित ठेवलेली आहे आणि ती त्या बारा गाड्या ओढण्याची जी पद्धत आहे ती पाहण्यासाठी या ठिकाणी सातपूर परिसरातून नव्हे तर संपूर्ण नाशिक शहरातून जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक या ठिकाणी येत असतात. आणि आता थोड्याच वेळात या बारा गाड्या ओढण्याचा जो उत्सव आहे तो त्याला सुरुवात होणार आहे. आणि या ठिकाणी आता जे प्रशासकीय अधिकारी असतील, नेते असतील, हे त्या या ठिकाणी हे त्यांचं येणं या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण जर बघितलं तर हा महिंद्रा सर्कल ते सातपूर महानगरपालिका हा जो भाग आहे तो पूर्णपणे प्रशासनाने या ठिकाणी बंद केले केलेला आहे आणि आता बारा गाड्या ज्या आहेत त्या सज्ज झालेल्या आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जो मानाचा गणेश असतो तो हा बारा गाड्या या ठिकाणाहून ओढून आणि भवानी मातेच्या मंदिरापर्यंत जाणार आहे. अशी ही एक पद्धतीची परंपरा आहे. ही परंपरा कशी आहे, कशा पद्धतीने चालून आलेली आहे आणि त्याचं महत्त्व काय, हे महत्त्व हे सर्व माहिती आपण जे आयोजक आहेत त्यांच्या आज जी परंपरेनुसार यात्रा आहे सातपूर गावची, त्या यात्रेमध्ये आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. काय सांगाल भाविकांना यात्रेकडून काय शुभेच्छा?
मी सातपूर गावाचे ग्रामदैवत आई भवानी मातेचा यात्रोत्सव दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी साजरा होतो आणि त्याच परंपरेनुसार आजही साजरा होत आहे. मी सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आई भवानीच्या चरणी आशीर्वाद मागतो की या सर्वांना सुखी ठेव.
साहेब, आपण लोकसभेमध्ये नेहमीच शेतकऱ्यांसाठी प्रश्न उपस्थित केला होता, खास करून कांदा उत्पादकांसाठी. तोच सरकारने आता वीस टक्के निर्यात शुल्क माफ केलेले आहे. शेतकऱ्यांसाठी आपण आई भगवतीकडे काय प्रार्थना करा?
नाही, शेतकऱ्यांसाठीच प्रार्थना करणं म्हणजे वातावरण चांगलं राहिलं पाहिजे, येणारा पावसाळा भरपूर पाहिजे आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, यासाठी आई भवानी त्यांना सर्वांना आशीर्वाद देतो.
निमित्त सातपूर येथील निगळ परिवार व सातपूर परिसरातील सर्वच नागरिकांचा हा सार्वजनिक उत्सव असतो आणि या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून ही गाड्या ओढण्याची परंपरा असेल, पूर्ण मिरवणुका असतील, अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी घेतल्या जातात. मी आई भवानीचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचा आज गुढीपाडवा आहे, येणाऱ्या वर्षामध्ये सर्वांना सुख समाधान आपल्या सर्वांना मिळेल अशा आईचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा या गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा.
आज सातपूर गावची पारंपरिक यात्रा, या यात्रेच्या निमित्ताने बारा गाड्यांचा हा सोहळा पाहण्यासाठी सातपूरकर तसंच ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने लोक येतात. शेवटी यात्रा ही आपली संस्कृती आहे आणि ती संस्कृती जपण्यासाठी सातपूर गाव हे आत्तापर्यंत या सगळ्या आचारसंहितेत कटिबद्ध असल्याने खरोखर मनाला आनंद होतो की एक चांगली यात्रा या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं येथील सर्व नागरिकांना बघायला मिळते. देवीची मनोभावे पूजा करून श्री गणेशा बारा गाड्यांची जी एक लाईन असलेली दरवर्षीची परंपरा जपण्याचं काम या सातपूरकरांनी केलं, त्याबद्दल सर्व सातपूरकरांचं मनापासून अभिनंदन करून या यात्रेच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.